गोंदिया जिल्ह्यात काल सायंकाळी वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने हजेरी लावली. या पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. विशेषतः आंबा बागांमध्ये फळे झाडांवरून गळून पडल्याने लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. काही भागात गारपिटीचेही प्रमाण दिसून आले असून शेतपिकांना मोठा फटका बसलाय. शेतकऱ्यांनी कर्ज काढून केलेली फळबागांची लागवड अवकाळी पावसाने उद्ध्वस्त केली आहे. आंब्यांची फळे जमीनदोस्त झाली असून बाजारात येण्याआधीच फळांचे मोठे नुकसान झाल्याने शेतकरी हवालदिल झाले आहे. आज सकाळपासूनही जिल्ह्यात ढगाळ वातावरण आहे, तर काही भागात रिपरिप पावसाचा जोर कायम आहे. हवामान खात्याने पुढील दोन दिवस हवामान अस्थिर राहण्याचा इशारा दिलाय. या पार्श्वभूमीवर प्रशासनाने तातडीने पंचनामे करून शेतकऱ्यांना आर्थिक मदतीसाठी पावले उचलावीत अशी मागणी शेतकरी वर्गाकडून केली जात आहे.
काल पडलेल्या अचानक पावसामुळे माझ्या शेतातले जे फळ फळबाग आंब आंब्याचे फळबागची शेती आहे, या शेतीचे प्रचंड प्रमाणात नुकसान झालेलं आहे. यामध्ये नीलम प्रकारचा जो आंबा आहे, नीलम आंबा खूप प्रमाणात झडलेला आहे. तो आकाराने मोठा झालेला आहे. एक एक ते दीड किलोचा होतो, एक ते सव्वा किलोपर्यंत आंबा होतो, परंतु तो अर्धा अर्धा पाऊण किलोचा आंबा झालेला आहे. त्याच्या वजनामुळे की काय माहीत नाही, पण जो जोराचा सोसाट्याचा वारा सुटला होता त्या वाऱ्यांमुळे आणि गारयुक्त पाणी पडल्यामुळे खूप प्रमाणात नुकसान झालेलं आहे. फळगळती झालेली आहे. आपण पाहू शकता, हे खूप प्रमाणात फळ गळलेलं आहे. एकच नाही तर असे बहुत सारे आंब्याचे झाड आहेत, त्या झाडाखाली असे तुम्हाला खूप प्रमाणात फळ फळ गळले गळलेला दिसेल. मी शासनाला विनंती करेन की जे वेगवेगळ्या प्रकारचे फळाची फळबाग शेती करतात त्या शेतकऱ्यांना असे नैसर्गिक जे नुकसान होते त्या नुकसानाचा काहीतरी भरपाई द्यावा शासनाने, जेणेकरून शेतकरी शेतकरी वेगवेगळ्या प्रकारचे पीक घेण्यास तो धजावणार नाही.
गाव माझा न्यूज करिता राधाकिसन चुटे, गोंदिया.